हे देवा, एवढं दुखतोय पाय आणि मी एक
आहे का कोणी?
अरे एक तर पाय दुखतोय आणि कोण मरतोय इकडे?
हॅलो. आहे का कोणी?
हो, आली.
उघडा.
अरे देवा.
नमस्कार.
हो, नमस्कार. कोण तुम्ही?
चोळे बाबा.
हा, कोण बाबा?
पाय चोळायचा ना, चोळे बाबा.
अच्छा. ठीक आहे, या. ओ, जरा एक दार लावून घ्या.
बर, हे बंद करावं लागेल. करू का बंद?
अहो, करा बंद हो.
Fan fan. घरी कोणी नाही का?
नाही, असलं असतं मी आली असती का लंगडत लंगडत दार उघडायला?
मग काय खबर आहे, चोळा आहे की नाही पाय?
बरं, काय इलाज आहे याचा?
कुठलं दुखतंय?
हा दुखतोय.
हा दुखतो, बर.
काय असं का? मिरची खाऊन आलं का करताय?
गरम पाहिलं ना.
हा.
हे
मग तुम्ही फॅन बंद केल्यावर गरमच वाटणार ना.
बाई, काळ्या लोकांचे ते ना, फॅन फॅन बंद केला का मग ते हवा नाही लागत ना बाई.
हा?
फॅन लागत नाही. सोय बाबा, पाय कसं भासा भासा उड राहील डबल. एवढ्याची गरज नव्हती पण.
काय भांग वांग पिऊन आलाय का तू?
नाही नाही.
मग काय असं हा, हा, हे काय?
याचा वास येऊ राहिला.
अरे बापरे.
बायकरवर.
काय वर?
साडीवर कर. दाबू का? पायाला हात लावू का?
हात नाही लावणार मग बरं कसं होईल ते? तू काय सगळीकडे जाऊन काय करतो का, छू करतो का?
माल सगळे काय काय. दाबू का? लावू का हात? गार गार लागतंय हात पाय. आयो.
आह! आह! अहो, काय करताय तुम्ही? पाय माझं बरं करायचंय, तोडायचं नाही.
काय करू?
देवा, दुखतोय ना, जरा हळू करा ना. आई.
चौकडं बट नाही बाई तुझे.
काय?
पायावर एक प्रेशर. थांब जरा.
ऐ, काय?
थांब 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 बाई थांब.
अहो दुखतोय का? काय करताय हो? त्रास होतोय.
थांबा, दुसरी टूप घेतो. हे काय माहिती का?
अरे देवा. काय?
चोपडं होतं ते. पाय पाय चोपडं होईल.
हा?
हा. काय बाई हसू राहिलं?
काय तुम्हाला अंगात घुसतोय का? काय करताय तुम्ही?
गप पहिले ते
मग त्याच्यातच सुकून जाईल रगडत रगडत. तुम्ही लावणार कधी?
तापावं लागत जरा. पहिले तापायचं, नंतर मग सोडायचं पायाला.
मला तर तुम्ही आताच तापलेला वाटतंय.
मी तापेलच राहतो काय?
नाही ना?
अं.
आह! आई गं. अहो काय करताय? जरा हळू करा ना. आ! ओ माझा पाय, काय करताय तुम्ही?
बाई कसं वाटू राहिलं? कसं वाटू राहिलं पाय आता?
थोडं बरं वाटतंय.
थांब, अजून एक प्रक्रिया बाकी.
अजून एक?
हा.
अरे देवा. आता हे काय? हे भगवान. अहो तुम्ही खरं तेच आहे ना?
हा?
म्हणजे जे काय चोडे पोळे बाबा जे काय
अयो, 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 अयो.
झाला का? आई! आ! आई मम्मी!
ठोक.
ओ काय काय करताय?
ए,
आ, अयो, दुखतोय.
ठोकू दे मला.
अरे मग कसा ठोकताय? प्रेमाने ठोक, म्हणजे प्रेमाने कर.
बाय बघ कसं वाटतंय, कसं वाटतंय?
ठीक आहे, बरं वाटतंय आता थोडं.
बरं वाटतं.
हो.
हे लावलं का मी?
हम्म.
हो होय. डबल डबल. बरं, हा, न्या. 2000 काढा.
हा?
झालं ना बरं.
एवढंसं पाय चोळण्यासाठी तुम्हाला 2000 देऊ का मी?
बाई, त्याला किती क्रीम लावावं लागल्या?
ते तुम्ही लावला, मी नाही सांगितलं. एका क्रीम लावून तुम्ही बरं करू शकतात ना? माझ्याकडे एवढे पैसे नाही.
किती जाय?
आता काहीच नाहीये, उद्या घ्या.
अं?
काय आहे?
आता पैसे दे.
हो, आता नाहीये माझ्याकडे, सांगते तुम्हाला.
मध्ये ठोक.
हा?
दुसरा पाय.
दुसरं पाय काय?
दुसरा पाय पे जाम करून टाकेल.
कशाला जाम करणार आहे?
मग पैसे काढ.
माझ्याकडे नाहीये पैसे, उद्या घ्या. तुम्हाला सांगते ना. अहो कोणी घरी नाहीये माझं.
ते मला सांगू नको.
माझा मोबाईल पण ते घेऊन गेले म्हणून सांगते. माझ्याकडे काय कॅश नसतात. तुम्ही उद्या या सकाळी.
नाही, मला आता पैसे लागते बाई, मला 90 लागत.
काय?
90 लागते. दे.
90? आता मी तुम्हाला 90 कुठून आणून देऊ?
मी घेतो, तू पैसे दे. शहाणपण नको करू बाई.
अहो माझ्याकडे नाहीये. तुम्ही
हे 200 रुपये लिटरचं सिरम आहे. हे 500 रुपयाची टूब. हे मी हे 90 याच्यात दारू टाकेल. ते नाही का शेवटी नाही बाई, दारूमुळे बरं झालं ते, नाही तर बरं नसतं झालं. नाही तर मी दारू पिल्या आणि ठकाठक ठोकील.
हा?
तो पाय परत बिघडून ठेवील.
<laughs> अहो आता जाऊ द्या ना. आज
नाही नाही नाही, मला नाही पैसा लागेल मला बाई.
दुसरा काय पर्याय नाहीये का?
मग पप्पी देतो.
काय?
पप्पी.
पप्पी?
हां.
कशाला पप्पी देऊ तुम्हाला मी? काय पण?
मला गरज आहे म्हणून मानलं.
मी दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला सांगते दुसरं काय असं सांगा. हे काय?
नाही, पप्पी देत असेल तर काय प्रॉब्लेम? पैसे नको ते पप्पी दे.
हा?
हा मग.
अहो पण जाऊ द्या ना, उद्या घ्या ना.
नाही नाही, मला पप्पी दे नाही तर पैसे दे.
पप्पीने होऊन जाईल का?
होऊन जाईल पप्पीने.
दुसरं काही नको आहे.
पप्पी भेटलं बस झालं.
मी काय बोलते, पप्पी कशाला, तुम्ही इथेच थांबून जा.
हम्म. कशाला?
म्हणजे फक्त पप्पीने काय होणार हो?
पप्पी नेला तर माझी पोरगी खेळेल त्याच्या संग.
हा?
तुमचा तो पप्पी कुत्रा.
<clears throat> अच्छा, तो पण तो तो नाही आहे ना आता.
मग तेवढा पप्पी देऊन टाक ना.
मग उद्या घ्या ना ते, ते घेऊन गेले तर.
नाही नाही, आज तर दे पप्पी. नाही तर मी ठोकील डायरेक्ट, पाय डायरेक्ट जाम करून टाकील.
अहो, एवढं का तुम्ही धमक्या देताय मला? मी सांगते ना तुम्हाला, एवढा हवाय पप्पी, म्हणजे ते कुत्र्याचं पिल्लू, तर तुम्ही इथेच थांबून जा. उद्या सकाळी ते त्याला घेऊन जा सोबत.
मी इथं थांबून काय करू? लोक काय बोलतील?
काय बोलते म्हणजे काय? काही नाही बोलते ते.
पाय, तुझ्या घरी कोणी नाही, एकटाच मी थांबायचं म्हणजे रात्रभर.
हा, मग ठीक आहे ना, चालेल ना, एवढं काय? तुम्ही घाबरता का?
कशाला?
मग कशाला? काय <laughs> हे काय होतं हो?
खोकला आला होता.
एवढं जोरात? अजून काय काय येतं तुम्हाला?
नवीन स्टाईलचा खोकला आहे.
अच्छा, अजून काय काय स्टाईल आहे तुमच्याकडे?
अजून मायक.
<laughs> अहो म्हणजे विचार.
अच्छा, हा डाग तेलाचा आहे.
<laughs> तिथे कशाला लागलं?
तेल पडलं होतं ना सकाळी, डोक्याला लावलं होतं. हा.
तुम्हाला बघा, तुम्हाला फक्त एवढंच आहे. आता तुम्ही आता इथे थांबा, नाही तर मग आता जाऊ द्या या.
बरं, पप्पी दे ना.
अहो नाहीये, सांगते ना, जा तुम्ही बघून घ्या.
नाही, मी पैसे घातल्याशिवाय नाही जाणार बाई. तू आतरून टाक मग.
हा?
आतरून टाक, टाक आतरून. त्यांग झोपू की अंग झोपू सांग.
झोपा मग कुठे पण झोपा.
मग टाक, तुझ्या शेजारी टाक आतरून, काय अडचण नाही.
माझ्या शेजारी.
मग आता मा पैसे घ्यायचे नाही मग सकाळी पैसे देऊन टाक.
घ्या उशी जा.
सकाळपर्यंत मी येतो झोपेल, मला काय त्याच्या आईला. तुझ्या आईचं बघूल वाजवलं टमटम.
हा?
हम्म? ते डायलॉग मग. आ हा.
काय निघाला का? म्हणजे प्राण निघाला का तुमचा?
काय नाही. नाही नाही, सवय.
अहो, तुमची गाडी जरा बंद ठेवा ना, मला झोप नाही येत असा.
हम्म. इकडे.
हा?
इकडे दे उशी.
आता किती उशीर पाहिजे तुम्हाला?
तू झोप मग, मग सांगतो तुला.
शी. अरे.